नमस्कार. महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये तमाशा कलेचं योगदान महाराष्ट्रासाठी खूप मोठं आहे. आम्ही आता पेडच्या पायथ्याला त्या तळ्याजवळ तिथं बसलेल्या डॅमच्या खाली. याचा कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत पहिला लोकनाट्य तमाशा ज्यांनी सुरू केला ते बाबाजी साठे पेडकर आणि उमाजी कांबळे सावळजकर. तर त्याची परंपरा चालवणारे शाहीर रामहरी भाट यांना आपण गेल्या 7-8 दिवसापासून खूप पाहतोय आणि त्यांची शाहिरी रचना, त्यांची प्रगल्भता आणि त्यांचं 84 वयात सुद्धा त्यांची बुद्धी कशी किती खूप सुंदर चालते हे आपण बघतोय. इथं बरीच माणसं आलेली आहेत की या ठिकाणी तमाशावर प्रेम करणारे असणारे हे चव्हाण सर आहेत, बीडी चव्हाण सर, बापूंच्यावर आणि तमाशा कलेवर प्रेम करणारे बबन पाटील आहेत, स्वतः बापू आहेत. आणि महाराष्ट्राला सध्या तरुण पिढीमध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आणि अगदी खूप लहान वयात ज्यांनी 1992 साली तमाशात प्रवेश केला ते शिवा संभा हे आहेत. आणि शिवा संभा कौलापूरकर हे खूप स्वातंत्र्यापूर्वीचे लोक कलावंत कौलापूरचे, पण शिवा संभा यांची परंपरा जशी काळूबाळूंनी चालवली तशी महाराष्ट्रातली शाहिरी परंपरा बापूजी चालवतात. त्यांचे वारसदार आणि ज्यांना प्रति काळूबाळू म्हणून 92 साली फार एक 2-3 महिन्यातच तुमचा तमाशा खूप गाजला आणि खूप आणि लहान मुलं किती चांगलं काम करतात हे मी त्यावेळेला बापू पाहिलेलं आहे. तुमची मुलं शिवा आणि संभा सध्या विविध विविध तमाशा फडातून काम करतात. मला सांगा की तुम्हाला काय काय आठवतं 92चं?
92 साली ज्यावेळी तमाशा काढला, वडिलांचं फक्त लिखाणाकडे लक्ष असायचं.
हो.
लिखापडीचंच त्यांचं काम असायचं.
हो.
आणि आम्ही सुद्धा लहान होतो, पण गावातील आमच्या नाईक समाजाचे जे चव्हाण सर म्हणून आहेत, फार चांगली हस्ती आहे.
हो. हो. हो.
त्यांनी आम्हाला त्यावेळी भांडवल घातलं, भरपूर पैसे घातले, हां.
सहकार्य केलं.
हो.
त्यांच्या अगदी म्हणजे पेन्शनवर पैसे त्यांनी काढले शाळेतले आणि आम्हाला तो फड काढून दिला.
हो.
पण तो कसा चालवावा ही बुद्धी आमची त्यावेळी म्हणजे अल्प असल्यामुळे आम्हाला ते साधलं नाही.
नव्हती, नव्हती, हां. हो.
आणि त्यातून तमाशा निघाला, एक 2-3 महिने चालला.
हो.
खूप सुंदर चालला होता. पण कार्यक्रमाचा आता तमाशा तर तुझी शेवटी लोक म्हणतात तमाशाच आहे.
अनेक कारणं घडली.
अनेक कारणं घडली, काही लोकांनी जरा दगाफटका दिला, इकडे तिकडे पशार झाली, त्यामुळे तो कार्यक्रम आमचा मोडला.
हां. हो. हो.
मग गावातली लोक सुद्धा आम्हाला नावं ठेवायला लागली, म्हणायला लागली एवढं काढून दिलं सगळ्यांनी, तुम्ही मोडकळीस आणलं.
हो. असू दे. शिवाजीराव, मी तुम्हाला एक सांगतोय की तुम्ही हजरजबाबी कलावंत आहे हे मी बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे.
हो.
आणि तुम्ही तुमची सुरुवात लहानपणी झालेली आहे वडिलांच्या आश्रयाखाली.
हो.
तर त्यावेळेला तुम्ही त्या फडामध्ये लहानपणी करताना पहिलं काम कुठलं करत होता?
पहिलं वडिलांनी मला नेलं शाळा सोडल्यानंतर. मी आता तिसरीतून शाळा सोडली.
हां.
मग वडिलांशिवाय मला करमत नव्हतं.
हां.
मग वडील मला संघ घेऊन गेले, काय करायचं या मुलाचं म्हणे, शाळा शिकत नाही काय नाही, म्हणून मला तमाशात घेऊन गेले.
हां. हो. हो हो.
मग तमाशात नेल्यानंतर ते मी ऐकायचो, बुद्धिमत्ता तेज होती माझी, लहानपणापासूनच तेज आहे.
हो.
मग ते ऐकायचो त्यांचं स्टेजवरचं संभाषण वगैरे नाट्य वगैरे ऐकायचो.
हां. हां.
आणि दिवसा अशा रावट्या लागल्या की मी एकटाच ती सगळ्यांचं डायलॉग मी एकटाच बोलायचो, न शब्द चुकता कोणताही.
वा वा. हां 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 हां.
मग ते गणपतराव
जेवणाच्या रावटीत.
हां हां.
गणपतराव हिमानी चिंचणीकर ते मालक होते त्यावेळी.
हां.
त्यांनी ते ऐकलं माझं संभाषण आणि त्यांनी मला बोलवून घेतलं. मग त्यावेळी म्हटले, तू काम करशील का? तर मी ते असं असल्यामुळे म्हटलं करतो. करतो म्हटल्यानंतर आधी लगीन कोंढाण्याचे हे वगनाट्य होतं तानाजी मालुसरे यांचं, त्यात मला रायबाची भूमिका दिली. आता भूमिका दिली, मी पाठांतर माझं होतंच, पण ती स्टेजवर जाण्याचा पहिला प्रसंग. मग मला ते भीती वाटायला लागली पब्लिक बघून समोर एवढं.
साल आठवते?
हा?
साल आठवते?
साल मला वाटतंय 1990.
हा, मी सांगतो.
हो.
1985 साली गणपती माने यांनी कन्नातीतला तमाशा काढला आणि विशेषतः फिरत्या रंगमंचावरचा इंदिरा, आणि त्यानंतर हा 82 1985ला, आणि
82ला.
जन्माला इंदिरा कुमार.
त्यानंतर 2-3 वर्षानंतर तुम्ही हे कोंढाण्याचा वग आलेला होता.
हो हा.
तो जुनाच तसा वग आहे, पण तो या ठिकाणी नानांनी केलेला होता आणि त्याच्यात तुम्हाला एंट्री मिळाली होती.
हो.
काय झालं म्हटलं?
रायबाची भूमिका मला दिली. मग स्टेजवर जाताना वडील आमचे शेलार मामाचे काम करायचे म्हाताऱ्याचे, आणि अशा पद्धतीने स्टेजवर गेलो, पण मला त्या पडद्याच्या पुढे जायला भीती वाटायला लागली.
हां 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 हो.
म्हणजे पहिल्यांदाच प्रसंग तो. मग भीती वाटायला लागल्यानंतर मी वडिलांना बोललो स्टेजवर, बापू मला काही जमणार नाही म्हटलं, मी जातो माग.
हां
मग वडील मला खवळले, म्हटले आता तुझ्यासाठी एवढे कपडे शिवलेत त्यांनी.
हां
शहादा.
त्यावेळी 500 रुपयाचा ड्रेस शिवला होता, त्यावेळी तमाशाला तिकीट 5 रुपये होतं आणि 500 रुपयाचा नानाने मला ड्रेस शिवला होता.
हां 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 हां
म्हटले तू मागं गेला तर नाना मारतील आणि पुढं नाही आला तर मी मारीन.
हां
आता मी गेलो, मग मी भिआलो, म्हटलं आता ही मार खाण्यापेक्षा जावं पुढं.
मी जाऊ.
हां
गेलो आणि ते तिकडं टचिंग डायलॉग आलं की व्यवस्थित मी डायलॉग बोलले, एकदम काम सुंदर केलं, मला बक्षीस सुद्धा त्यावेळी मिळालं.
हां हां हां.
14 रुपये बक्षीस.
बरं.
शहादा मुक्कामी हे काम केलं मी पहिल्या स्टार्टला.
हो शिवाजीराव, तुम्ही खूप सुंदर सांगायला लागलाय आणि तुम्हाला पहिली एंट्री तुमची स्टेजवर झाली आणि भीती वाटत होती तरी सुद्धा तुम्ही आपण तिथनं पुढं काय उमेद आली?
हो हो. तिथनं उमेद म्हणजे जरा डेअरिंग वाढलं, भीती मोडली.
हं,
मग हळूहळू कॉमेडीकडे लक्ष जादा गेलं माझं, विनोदाकडं.
हं, हां
मग विनोद करायला लागलो, त्यांचं ऐकून तेच बोलायचो. परत परत असं सुचायला लागलं की आपल्या मनाचं काहीतरी बोललं तर पब्लिकला पटेल का.
हां
मग तिथून पुढं मनाचं बोलायला लागलो, ते सुद्धा पब्लिकनं म्हणजे पाक डोस.
हां. मग हे नानांचे तमाशे एक 2 वर्ष केलं.
हो, 2 वर्ष. आणि तिथून 92 साली तमाशाच काढला परत.
हां, आणि नंतर तर हो. तर खूप सुंदर तुमचं नाव आहे आणि आता तुमचे बंधुराज संभाजी आणि संभाजी सुद्धा खूप सुंदर कॉमेडीचं काम करतात. सध्या सांगली जिल्ह्यातल्या पारावरच्या तमाशा फडामध्ये कित्येक वर्ष ते काम करतात. सगळ्या पश्चिम महाराष्ट्राला नव्हे, आता ते बेल्ल्यापर्यंत आणि महाराष्ट्राला माहीत झालेत. आणि संभाजीरावांची शब्दफेक आणि तुमची असणारी ही आहे, तुमची सुद्धा सुरुवात ह्यांच्याबरोबरच झालेली आहे ना?
1992लाच झाली.
हां.
तर मी शाळेत होतो मुंबईला, मावळ्यांनी नेलो होतो मुंबईमध्ये.
बरं.
माझी आई लहानपणी आमची आई वारली, त्यावेळी मुंबईला गेलो.
हं. हो.
मुंबईला मामांजवळ दिवस काढले.
हो.
त्यानंतर काय शेवटी मामा कोण काय कोणी कोणाचं नसतं.
हो. हो.
मग गावी आलो, त्यानंतर हा तमाशा निघाला, मग तमाशात पदार्पण केलं.
हां.
त्यावेळी शाळा सोडली पाचवीतून 92ला.
पहिल्या स्टार्टला तुम्ही 92लाच आला, त्याच्या अगोदर कुठे नव्हता? हां हां
नाही नाही, पाचवीतून शाळा सोडली ती तमाशात पदार्पण केलं.
हां.
त्यावेळी पार्टी निघाली शिवा- संभा पेडकर म्हणून, पण ती काय पार्टी चालली नाही.
हो. हो.
4-5 महिने चालली, काही लोकांनी फसवणूक केली.
हो. हो.
म्हणजे खूप संभाजी, म्हणजे तुम्ही आणि त्या तेवढ्या काळात तुम्ही काय करत होता हो की जादूच झाली होती एक. मला तर आठवतंय की काळू बाळू आणि आमच्या गावाकडं परिसरामध्ये सांग की पेडला छोट्या मुलांचा तमाशा निघालाय असं मी ऐकायचो. मी नुकताच कॉलेजला होतो त्यावेळेला, MA ला.
म्हणजे दोघांनी संघ बोलायचं सुरुवातीचं, म्हणजे बोलणं असायचं सुरुवातीला संघ राम राम.
मग ते कोणी कोणी शिकवलं?
ते आमचे वडीलच गुरु.
हां, मग ते काय सुरुवातीला समजा तुम्ही सुरुवात करताना कसं करत होता?
कसं म्हणजे राम राम मित्रा, तुझं कसं काय, बरं चाललंय का, मी तुला विचारतोय, असं काय बोललं तर कुणाला काय कळल का अन कळलं तर वळल का.
हां. खूप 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 सुंदर. आणि या ठिकाणी तुम्ही खूप हे म्हणजे त्यामुळं मला तर खूप आठवतंय, 92 सालची गोष्ट आहे, मी MA ला होतो आणि लहान मुलांचा तमाशा निघाला आहे आणि ती मुलं खूप हजरजबाबी आहेत, असं एक वातावरणच तयार झालं होतं बापू. हां, आणि तुमचं ते खूप काम तुमच्या मुलांनी त्यावेळेला गाजवलेलं आहे हे मला माहीत आहे.
काळू बाळूच्या गावात तमाशा केला.
बरं, मग काय अनुभव तिथला?
तिथला अनुभव म्हणजे अरे काळू बाबू पिंजऱ्यात पोट कोंडल्याला पोपट व्हायचं, पण ही बारकी पिल्ले आहे ती 9-9 वर्षाची हजर जबाबी, जोड नाही म्हणजे या पिल्ल्यासनी.
पांग्या अण्णांनी सत्कार केला तिथं.
पुन्हा सत्कार केला मला.
कोणी?
पांग्या अण्णा म्हणून होते.
बरं.
पागे पहिलवान.
पांगे पैलवान, त्यांनी आमच्या दोघांचा सत्कार केला स्टेजवरती.
50,000 रुपये दिले त्यावेळी त्यांनी.
हो. हो.
स्टेजवरती फेटा वगैरे नेसून सत्कार दोघांचा केला.
हो हो, खूप खूप खूप. हां, म्हणजे मला माहिती आहे की त्या तमाशा फडाविषयी गाजावाजा 4 महिने खूप झाला होता. चव्हाण सरांनी त्याच्यावर विश्लेषण बरेच केलेलं आहे आणि खूप म्हणजे भुईंसारख्या गावात किंवा अनेक गावात खूप चांगला चांगला प्रतिसाद त्यावेळेला मिळालेला होता. आणि मग मग परत तुम्ही काय म्हणजे ते झाल्यानंतर कुठं कुठे गेला?
त्यानंतर आम्ही बाबुराव बोरगावकर, शिवराम बोरगावकर, त्यानंतर रघुवीर खेडकरमध्ये काही वर्षे काढले.
हां. हो, दोघांनी बरोबर?
हो हो.
बरं बरं.
त्यानंतर नंदा पाटील.
हां.
नंदा पाटील.
मग तुम्ही ज्या वेळेस जात होता त्यानंतर समजा ती 92चं सोडून द्या, पुन्हा एक महिन्याभर आणि तुम्ही पारावरचा पण काढला होता थोडासा, ते पण झाला.
हो, हो.
पण तुम्ही ज्या ते जात तुम्ही दोघं बरोबर असायचं का?
दोघं संघच
मी असायचो त्यांच्याबरोबर.
हां, तुम्ही पण असायचा. हां हां, म्हणजे तुम्ही असं सुट्ट सुट्ट जात नव्हता?
नाही नाही नाही.
हां, मग त्या फडाला किती काय नाव मिळवून दिलं तुम्ही?
हो, भरपूर. आता खेडकरमध्ये मी 10 वर्ष काढली भाऊंच्यात.
हो.
हो, भाऊ मला खूप नाव जायचे.
एकट्यानंच?
हो, एकट्यानंच. हा असायचा पण यायचा मधून निघून, म्हणजे काय तर कारणास्तव आपलं चिडवायची आणि यायचा मग मी थांबायचो तिथं.
हां. हां, बरोबर. हो, बरं.
मी काय त्यांच्यात 10 वर्ष काढली.
हो.
हो, मला खूप नाव जायचे मालक लोक सगळे.
बरं, बरं,
आणि पब्लिकने सुद्धा खानदेशमध्ये इकडे तिकडे पाक डोक्यावर घेतलं होतं. स्टेजवर गेले की म्हणायची शिवाभाऊ आली, शिवाभाऊ आली.
खेडकरचे उजवा हात होते.
तो एक स्टेजवरचा तो एक मोठाच आनंद असतो.
हां हां. हो.
स्टेजच्या खालचं जीवन म्हणजे कलावंताचं तसं बघायला गेलं तर भयानक आहे.
खूप भयानक आहे. हां.
स्टेजवर मात्र इतकं रसिकांचं प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे तो हुरपून जातो त्यात कलावंत, हुरपून म्हणजे आनंदमय होतो.
हो.
आणि स्टेजच्या खाली कलावंताचं जीवन घेतलं तर तसं फार फार दुःखी आहे.
त्याला विविध पदर आहेत.
हो, विविध पदर आहे.
व्यसन आहे, चारित्र्य आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, गैरप्रकार आहे, की अनेक गोष्टी.
हो, व्यसन आहे. आणि विशेष म्हणजे तमाशात काम आमच्या म्हणजे समाजात कोण करत नाही, फक्त आम्ही बापले तिघच. आणि त्यामुळे आमचं लग्न सुद्धा लवकर होत नव्हतं, तमाशात काम करतोय म्हणून.
हो हो हो
शेवटी आम्ही विचार केला, तमाशात काय माणसं नसतात का? माणसंच असतात ना. आणि त्यांना बी आईच्या पोटात 9 महिने 9 दिवस वाढवूनच जन्माला घातलेत ना.
हो हो
असा विचार करून आम्ही इकडचं तिकडचं हे करून पै पाहुण्यात समजावून सांगून मग आम्ही दोघांनी लग्न करून घेतली.
हो.
हा, अशा पद्धतीने लग्न झाली. आता छोट्या मोठ्या तमाशात जातो आम्ही दोघंही.
हो.
तो दोन पैसे मिळतात आम्हाला. परत पलस शेती बाडी इकडे तिकडे काम काबड कष्ट करतो आम्ही भाऊ.
हो.
वडील आता काही वय झाले, पण वडिलांची बुद्धी तेज आहे.
हो.
त्यांची लिखाण वगैरे घेतली तर इतकी सुंदर आहेत की आपलातून आहेत सगळी.
हो.
पण ते आम्ही म्हणणं चुकीचं आहे, रसिकांनी म्हणावं अशी आमची इच्छा असते.
खूप शिवाजीराव, ठीक आहे, तुम्ही सांगायला लागलाय आणि मनापासून सांगायला लागलाय की तुम्ही दोघांनी नंतर ती परंपरा चालू ठेवलेली आहे, हे विशेष. आणि स्वतः बापू सुद्धा अजून सुद्धा ते बघतात आणि त्यांची इच्छा मनात राहते की तुम्ही 2-3 वेळा तमाशा काढण्याचा प्रयत्न झालाय, बापूंचा तर झालाच आहे. 68 सालापासून राजा पाटलांच्या बरोबर 78ला, पुन्हा 92ला तर बापूंनी काढलाच, हे सगळं आहे आणि खरं आहे. आणि मग तुम्ही कुठं कुठे गेला परत?
त्यानंतर आम्ही काय दुसऱ्याच्याच तमाशात होतो. आता लता लंका पाचेगावकर त्यांच्यामध्ये दिवस काढले. आता कमल वनिता कराडकरमध्ये आहे आम्ही दोघं पण आता यावर्षी.
चांगलं आहे.
हां.
खूप सुंदर. बापू, ही मुलं तुमची आता जे तुम्ही सांगायला लागलाय, तुम्ही त्यांना खूप आग्रह केला बोलायला, काय वाटतं ह्या मुलांच्याकडे बघितल्यानंतर?
मुलांच्याकडे बघितलं की ही मुलं मालक व्हावीत माझ्या देखत, दुसरं काय नाही. कारण तिची बुद्धी एवढी तीव्र आहे, दोघंच तमाशा करू शकतात.
हो.
इतकं मी त्यांना ज्ञान दिलेलं आहे.
हो.
आणि त्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्या तमाशाच्या फड मालकाने करून घ्यायचा हे मला बरं वाटणार.
खरंय.
तर त्या दोघांना मालक करायची माझी इच्छा आहे.
बापू, तुम्ही तमाशा परंपरेमध्ये खूप दिवस चांगले काढलेले आहेत आणि वाईट कुणाचं केलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला आज आयुष्य खूप सुंदर लाभलंय.
होय.
वास्तविकरित्या तुम्ही स्वतःचा तमाशा फड अनेक वेळा उभा केला, पण कुणाला दुःख दिलं नाही आहे.
नाही.
आलं का लक्षात? आणि तुम्ही एका माझं तर मत आहे की भाट समाज म्हणजे मराठा समाज आणि या मराठी समाजामध्ये तमाशा करणं हे निषिद्ध नाही. कलावंताला जातपात नसते, सोडून द्या.
हा.
हा, पण तमाशा करणं म्हणजे थोडंसं हलक्या प्रतीचं या पश्चिम महाराष्ट्रात मानलं जातं. पुणे, नगर, नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही गेला बापू तर तुम्हाला महिला सुद्धा तमाशा बघायला दिसतील आणि
होय.
महिला असतात, हो.
मराठ्यांचे पण तमाशा दिसतील. आपल्याकडे भारूड आणि तमाशात काही फरक नाही आहे. भारुडामध्ये सुद्धा पाटील मंडळी सुद्धा साड्या नेसून डान्स करतातच ना, मग तमाशात काय? पण तेव्हा आता इथं विषय नाही आहे. पण बापू, तुमची मुलं खूप गुणी आहेत आणि ती त्यांची तुमची इच्छा तुम्ही व्यक्त केलेलीच आहे. तरी पण मला सांगा की ह्यांच्या कलेकडे बघितलं तर काय वाटतंय हो?
यांच्या कलेकडे बघून असं वाटतंय, कारण मी एक सुंदरसा परीक्षक आहे, सुंदरसा लेखक आहे, आणि यांच्याकडे बघितलं की आता सध्या महाराष्ट्राच्या जोडीला जोड नाही.
हां, म्हणूनच विचारतोय. हो.
हजर जबाबी.
म्हणजे हे जोड नाही हे 92 साली 4 महिन्यातच कळलेलं होतं.
हा.
मोठ्या तमाशा फडांनी मान्य केलं होतं. आपलं दुर्दैव की ते टिकलं नाही.
टिकलं नाही.
हा, आता ते कळते झालेले आहेत.
होय.
आता त्यांना व्यवहार कळतोय.
हा.
आता त्यांनी तमाशा फड जर काढला तर तो चालेल असं वाटतंय?
चालणार, कारण दोन्ही निर्व्यसनी आहेत.
हा.
आणि निर्व्यसनी असल्यामुळं हे अगदी पद्धतशीर चालेल.
हो.
आणि मी जिवंत आहे तो पण आंधळा का होईना मी त्यांच्या मागं फिरणारच, कुठं कुठं काय काय सांगणारच.
हा. हो.
पण एक माझं रात्रंदिवस एक घोकणी आहे, फक्त शिवा संभा पेडकर म्हणून तमाशा निघावा आणि तो मी मरायच्या अगोदर बघावा, ही माझी स्वच्छ इच्छा आहे.
हा. नक्की निघेल आणि त्याच्यासाठी माणसं खूप पाठीशी तुमच्या उभं राहणार आहेत. तुम्ही खूप माणसं मिळवली आहेत, लक्षात आलं? पैशापेक्षा तुम्ही मगाशी म्हटला की मी स्वतः कलेला महत्त्व देतो. माझ्या दृष्टीनं तुम्ही किती श्रीमंत पैशानं झालो हे महत्त्वाचं नाही, पण मला कला जगवलेली आहे आणि कलेनं मला मोठं केलेलं आहे. तुम्ही खूप सुंदर सांगितले. शिवा संभांना नक्की दिवस चांगले येणार आहेत. अजून त्यांच्याशी आपण बोलणार आहे बापू.